महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब, कल्याण लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्याचे युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या महाराष्ट्र युवा विजय दौरा तुळजापूर येथे मराठवाड्याचे विभागीय सचिव श्री लंकेशजी शिंदेसाहेब, मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण, मराठवाडा युती सेना युवा सेना निरीक्षक ॲडव्होकेट आकांक्षाताई चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत कमी वयामध्ये सामाजिक काम अतिवेगाने असल्यामुळे कार्यकर्ते किरणभाऊ कांबळे यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना शुभेच्छा देण्यात आला. यावेळी युवा सेनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
माझं नाव किरण कांबळे. मी एक छोटा मोठा समाजकार्य करतो. गेल्या दिनांक दहा तारखेला अ, शिंदे गटातर्फे त्यांचे समन्वयक आले असताना मला बोलवून घेण्यात आलं व त्या ठिकाणी माझा भव्य दिव्य असा सत्कार संपन्न झाला. त्या ठिकाणी मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच युवकांना एक म्हणणं मांडतो की बाबांनो, आपण जेवढं कार्य कराल तेवढं सक्षम आणि आपल्या जिद्दीवर करावे, जेणेकरून आपले पण येणाऱ्या काळात आपला पण सत्कार होईल आणि आपली पण एक दिशा निर्माण होईल, एवढंच मी बोलतो. अं, शिवसेना जी गट शिंदे गट आहेत त्यांच्याकडून सत्कार झाल्याबद्दल व त्यांनी मनापासून मला बोलवून त्या ठिकाणी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा मनसोक्त आभार व्यक्त करतो.